त्यानिमित्तानं या वंदे मातरमचं आपण शालेय स्तरावर पाहिलं आणि आता सार्वजनिक स्तरावर देखील सामूहिक गान होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आज भाजपनं मुंबईत अनेक ठिकाणी वंदे मातरमचं समूहगान केलं, पण त्याचवेळी भाजपनं समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमींच्या मुंबईतल्या घराबाहेर देखील सामूहिक वंदे मातरमचं गायन केलं. वंदे मातरमला विरोध करणाऱ्या अबू आझमींविरोधात त्यांनी घोषणाबाजीही केली. पाहूयात या सगळ्या संदर्भातला सविस्तर रिपोर्ट.
भारतीय स्वातंत्र्य युद्धाचं प्रेरणागीत असलेल्या वंदे मातरमला 150 वर्ष झाली.
सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरं वन्दे.
बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी 1876 मध्ये लिहिलेलं हे गीत 1950 मध्ये स्वतंत्र भारताचं राष्ट्रीय गीत झालं. देशभरात कार्यक्रम सादर झाले. पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीत नवी दिल्लीत रेल भवन इथे वंदे मातरमचं सामूहिक गायन करण्यात आलं.
वंदे मातरम एक शब्द, एक मंत्र है, एक ऊर्जा है, एक स्वप्न है, एक संकल्प है. वंदे मातरम ये एक शब्द मां भारती की साधना है, मां भारती की आराधना है. वंदे मातरम ये एक शब्द हमें इतिहास में ले जाता है. ये हमारे आत्मविश्वास को, हमारे वर्तमान को आत्मविश्वास से भर देता है और हमारे भविष्य को ये नया हौसला देता है कि ऐसा कोई संकल्प नहीं, ऐसा कोई संकल्प नहीं जिसकी सिद्धि न हो सके, ऐसा कोई लक्ष्य नहीं जो हम भारतवासी पा न सके.
तर मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मंत्रालयात वंदे मातरमचं समूह गायन करण्यात आलं.
वंदे मातरम् सुजलां सुफलां मलयज शीतलाम्.
स्वातंत्र्य संग्राम सेनानी ज्यांना त्या ठिकाणी फाशी झाली ते फाशीवर जातानाही वंदे मातरम म्हणायचे. वेगवेगळ्या प्रकारे ज्या काही संस्था त्या काळामध्ये तयार झाल्या, मग अगदी अहिंसेतून आपल्याला स्वातंत्र्य प्राप्त करायचं आहे असे म्हणणारे या देशातले जे नेते होते त्या नेत्यांकरताही वंदे मातरम हेच महत्त्वाचं घोषवाक्य झालं. तर क्रांतिकारकांना दिशा देणाऱ्या लोकमान्य टिळकांपासनं तर पलीकडे क्रांतिकारकांची एक संपूर्ण जी मांदियाळी तयार झाली, या संपूर्ण मांदियाळीने वंदे मातरमलाच आपलं घोषवाक्य केलं आणि वंदे मातरम हा एक प्रकारे स्वातंत्र्याच्या परवलीचा शब्द तयार झाला. आणि मला असं वाटतं की या स्वातंत्र्य लढ्यामध्ये खूप मोठं योगदान वंदे मातरमने दिलं. 1907 साली ज्यावेळी पहिल्यांदा स्वतंत्र भारताचा झेंडा कसा असेल हा झेंडा तयार करण्यात आला, त्या झेंड्यावरही त्या ध्वजावरही वंदे मातरम लिहिण्यात आलं. महात्मा गांधी आपल्या प्रत्येक पत्राचा समारोप हा वंदे मातरमनी करायला लागले आणि त्यातून खऱ्या अर्थानं वंदे मातरम एक प्रकारे आपलं राष्ट्रगान म्हणून त्याचवेळी पूर्णपणे लोकांमध्ये रुजलं.
मात्र एकीकडे वंदे मातरमचा सोहळा साजरा होत असताना त्यावरून राजकारणही रंगलं. महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये 30 ऑक्टोबर ते 7 नोव्हेंबर संपूर्ण वंदे मातरम म्हणण्याच्या राज्य सरकारच्या आदेशाला सपा नेते अबू आझमींनी कडाडून विरोध केला होता. त्यावरून वाद पेटला.
मुसलमान बहुत से ऐसे हैं जो शरीयत में मना है वो भी करते हैं, शराब भी पीते हैं और दूसरे गलत काम भी करते हैं. और अगर वो मुसलमान वो पढ़ें जाकर वंदे मातरम तो मेरी ताकत नहीं मैं रोकने, मैं क्यों रोकूं? लेकिन जो मुसलमान शरीयत को मानते हैं और सच्चे मुसलमान हैं वो इसलिए नहीं पढ़ेंगे, अल्लाह के अलावा और किसी की वंदना करना इस्लाम में जायज नहीं है. जिसने सूरज चांद बनाया, जमीन आसमान बनाया, वो एक मालिक है, हम एक ही मालिक को मानते हैं. किसी इस्लामिक कंट्री में मेरा हिंदू भाई चला जाए और वहाँ एक कानून बन जाए कि आपको कुरान शरीफ की दो लाइन रोज पढ़नी पड़ेगी, मैं समझता हूँ ये भी ज्यादती होगी कि उसका मजहब अलग है.
अबू आझमींच्या या वक्तव्यामुळे खवळलेल्या भाजप कार्यकर्त्यांनी आज त्यांच्या कुलाब्यातील घराबाहेर वंदे मातरम गाण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी आंदोलन करण्यात आलं. यावेळी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि आमदार अमित साटम मंचावर उपस्थित होते.
आझमींच्या कार्यकर्त्यांनी गुलाबाचं फूल आणि ज्यूस देऊन भाजप कार्यकर्त्यांचं स्वागतच केलं.
आजमी और नहीं, अमित ऐसा है, इसलिए उनके घर के सामने, क्योंकि उन्होंने विरोध किया, जो याकूब मेमन का समर्थन करेंगे, फांसी की सजा देने की माफी करेंगे, ऐसे लोगों को वंदे मातरम से चिढ़ हो सकती है, बाकी किसी को चिढ़ नहीं होती।
तर दुसरीकडे काँग्रेस नेते अस्लम शेख यांच्याही मुंबईतील मालवणी भागातील कार्यालयाबाहेर भाजप कार्यकर्त्यांनी वंदे मातरमचं गायन केलं. त्यावर कार्यालयाबाहेर कशाला, कार्यालयात येऊन वंदे मातरमचं गायन करा असं आमंत्रण शेख यांनी दिलं.
खरं म्हणजे त्यांनी तिकडे गेट लावायची गरजच नव्हती, त्यांनी माझ्या कार्यालयामध्ये यायला पाहिजे होता आणि इथेच त्यांनी वंदे मातरम हे जर बोलले असते तर कोणी त्यांना नाही बोललेलं आहे. पोलिसांना दमदाटी करायचं, लोकांना धमकी द्यायची या गरजच नाही. मंदिर आणि मस्जिद समोर गेल्यानंतरच त्यांचा सगळा उत्साह चालू होतोय का? जाग्यावरती होत नाही का? वंदे मातरमसाठी कोण विरोध करणार आहे? माझं ऑफिस चालू आहे, एकदा माझा ऑफिसचा टाइम संपला की तुम्ही इथे येऊन राष्ट्रगीत गा, वंदे मातरम गा. कोणाला जर इथे प्रार्थना करायचं असेल तर त्यांनी प्रार्थना करावा, कोणाला जर कीर्तन करायचं असेल तर त्यांनी कीर्तन करा, कोणाला नमाज पढायचं, खाली जागा ऑफिस झाल्यानंतर काही करू शकतं, काय फरक पडतोय?
वंदे मातरमनं खरं तर स्वातंत्र्य चळवळीत भारतीय मनांना जोडलं, स्वातंत्र्याची ज्योत मनामनात पेटवली. त्याच वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण झाल्यानंतर या गीताचा वापर दुहीचं बीज रोवण्यासाठी, एकमेकांचा द्वेष करण्यासाठीही केला जातोय, हे दुर्दैव. Bureau report, ABP Majha.
वळूयात पुढच्या बातमीकडे. म्हणजे राज्यात जमीन घोटाळ्याचं एक प्रकरण ताजं ताजं असतानाच आता काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी